चला पहिलं ताट भरलं स्वामींना. तर ह्याच्यात आहे ना उडदाची डाळ भिजत घातले, उडीद डाळ. तर आज आपण दही का अर्धा तास झाला शाळेत आले, त्याला कपडे नाही काढले. तुझा ना काढू व्हिडिओ, <laughs> तुझा काढू. ए बघा विकी, ए विकी, विकी नाच, बघून बघून परत पडशील.
परवा काय झालं, ते जिन्याचं टोक आहे ना, खाली जाताना ते टोक ते त्याच्या डोक्याला लागलं, पडला तो.
मुक्ता चल ये.
आणि मग तिथे एक टाका पडेल असं लागलं होतं खोलपर्यंत. पण मग डॉक्टरांनी फक्त फेविक्विक असतं डॉक्टरांचं, त्यांनी चिटकवलं आणि औषधं वगैरे दिली. म्हणून मी त्याला म्हटलं की पडशील. मग <coughs> ते दोघं बाहेर खेळते. तर मग मी झाडू मारून घेतला घरातून. संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेचार. मग चहा केला, साडेचार पावणे पाच झाले असतील. मग चहा केला. मग आज कधी चहा मागत नाही, पण आज म्हणली मम्मी मला चहा पाहिजे. मग तिला आणि मला चहा केला.
तर ह्याच्यात आहे ना उडदाची डाळ भिजत घातले, उडीद डाळ. तर आज आपण दही वडे करणार आहोत. तर आता चहा पिऊन घेते, वरतून कपडा आणते आणि मग नंतर पुस्तक वाचून घेते आणि मग गरम गरम दहीवडे करू. मग कसे करेल ते तेव्हा तुम्हाला मी दाखवेन. तर या चहा प्यायला.
चहा बनवला. चहा बनवून झाल्यावर चहा पिल्यानंतर वरती गेले कपडे आणायला. तर तुम्हाला मी सनसेट दाखवते, सूर्यास्त कसा किती छान दिसत आहे. सूर्य मावळताना तुम्ही बघू शकता, मस्त फ्रेश वाटतं असं बघितल्यानंतर. तर हे आहे शिर्डी, ही आहे शिर्डी आणि शिर्डीचं सनसेट तुम्हाला मी दाखवलाच. हा बघू बघू शकता शिर्डीमध्ये सनसेट साडेपाच पावणे सहालाच होतो आहे. आणि मग मी खाली आल्यानंतर कपड्यांच्या घड्या घातल्या, मग देवाबत्ती केली. आणि आता विकी बघितलं तुम्ही, आंघोळ करून आलेला आहे. तर तो आंध्राचा आहे, आंध्र प्रदेश. तर त्याची मम्मी त्याला दोन टाईम आंघोळ घालते, किती थंडी असू द्या. मग दिवाबत्ती केल्यानंतर मग मी माझं गुरुचरित्राचं अठरावा अध्याय वाचला, स्वामीचरित्राचे तीन अध्याय वाचले, तीन माळी स्वामी समर्थ जप केला. त्याच्यानंतर मग शेंगदाण्याचा कूट करून ठेवला, डबाभर शेंगदाण्याचा कूट केला. त्याच्यानंतर मग मेंदूवड्यासाठी जी डाळ मी भिजत घातली होती ती स्वच्छ धुवून मिक्सरला वाटून घेतली आणि मग मेंदूवडे करायला घेतले. तर मी लग्नाच्या आधी म्हणजे सतरा अठरा वर्षाचे असताना मेंदूवडे खाल्लं होतं. त्याच्यानंतर मी ही आत्ता बनवते. लहानपणी माझी मम्मी बनवायची. तर एकदा काय झालं, अशाच मेच्या सुट्टीमध्ये माझी मामाची मुली, मावशीच्या मुली अशा सर्वजणी आल्या होत्या पाहुणे आमच्याकडं राहायला. आणि त्या पण माझ्या वयाच्याच होत्या अशा. आणि एक दिवस आम्ही असं ठरवलं की ग कर्जतला जायचं फिरायला बाजारात. आमच्याकडे शुक्रवारचा बाजार भरतो कर्जतला.
तुम्ही बघितलं दही किती माझं घट्ट झालेलं आहे. तर एकदम असं वडीसारखं तुम्हाला मी आता दाखवलं दही. तर मग काय झालं, आम्ही शुक्रवारच्या बाजारात गेलो आणि फिरलो, भरपूर फिरलो, खरेदी केली आणि मग भूक लागली होती आम्हाला. मग आम्ही आमच्या तिथं पहिलं आसरा हॉटेल होतं, एकदम फेमस हॉटेल होतं ते कर्जतचं. तर त्याच्यामध्ये तिथे गेलो आम्ही आणि त्यांनी ते मेनू कार्ड दिलं. तर मेनू कार्ड वाचलं, मग काय खायचं काय खायचं, आम्ही चौघीजणी होतो. तर मग मी म्हटलं दहीवडे घेऊ. दहीवडे ऑर्डर केलं आणि दहीवडे आले आणि खाल्ले आणि त्याच्यानंतर मग आठवण झाली, अरे डोक्यालाच हात लावला, अरे देवा आज तर सोमवार. तर त्या दिवशी सोमवारचा उपवास होता. मग दहीवडे खाल्ल्यानंतर समज आ आठवण आलं की आज उपवास. मग खाल्ले आम्ही दहीवडे आणि मग मी म्हटलं त्यांना आता घरी सांगू नका की आपण दहीवडे खाल्ले. तर माझ्या मावशीची मुलगी म्हणली काय होतं दहीवडे खाल्ले तर. तर मी म्हटलं अगं हे उडदाच्या डाळीचे बनवतात, कारण माझी मम्मी बनवायची ना लहानपणी असताना, आम्ही लहान असताना बनवायची. तर मग खाल्ले आम्ही, घरी आल्यावर सांगितलं नाही मम्मीला. नंतर मग रात्री जेवताना असंच मजाक मस्तीमध्ये सांगून टाकलं मम्मीला, म्हटलं अगं असं असं झालं. तर मग मम्मी म्हणली तुझं म्हणजे लहानपणी काय व्हायचं, एखाद्या सोमवार धरायचे उपवास, म्हणजे न काय खाता चुकून असं. आणि एखाद्या सोमवारी काय व्हायचं, उठल्या उठल्या चहाबरोबर खारी बटर तरी खायची, नाहीतर दुपारचं तरी काहीतरी खायचं. असं लक्षातच राहत नसायचं की आज उपवास आहे. तेव्हा कसं आपण लहान वय असायचं, एकदम अल्लड म्हणजे असं, त्यामुळे पटकन काहीतरी चुकून तोंडात घालायची आणि मग नंतर समजायचं अरे यार आज उपवास, असं व्हायचं. तर त्या दिवशी पण तसंच झालं. मग आम्ही जेवलो मस्तपैकी. तर आज मी मेंदूवडे करत होते ना, त्यावर मला ते आठवण आली की मी हे मेंदूवडे ला तेव्हा खाल्ले होते सतरा अठरा वर्षाचे असताना. तेव्हा असा असा किस्सा झाला होता. मग तो मी माझ्या मिस्टरांना किस्सा सांगितला, मग ते पण हसायला लागले. ते म्हणले तुला एवढं समजलं नाही का की. मी म्हटलं अहो मला वाटलं की दहीवडा, दही आलं त्याच्यात आणि वडा म्हणजे साबुदाणाचा असेल म्हणून आम्ही ऑर्डर केला. आणि नंतर खाल्ल्यानंतर समजलं की अरे मेंदूवडा दहीवडा तर ह्याचा असतो, उडीद डाळीचा असतो. जाऊ दे, आम्ही आम्ही म्हटलं चुकीला जाऊ द्या, माफ करल देव आपल्याला. आणि मग खाल्लं आम्ही. तर आता आपले इथे मी बघितलं दहीवडे झालेले आहेत मस्त, शेव वगैरे टाकले. आता हे ताट भरलं, आता हे स्वामींना नैवेद्य. मग त्या दोघांना दिलं, ते दोघांनी खाल्लं. मी गरम गरम मग त्यांना देत नेलं, त्या दोघांनी खाल्ल्यानंतर मग मी खाल्लं. तर असं होतं माझं आजचं रुटीन, साडेचार ते साडेसात.
आता साडेसात पावणे आठ झालेले आहेत. तर लहानपणी मम्मीने बनवलेलं खाल्लं होतं दहीवडे, मी कधी बनवलेच नव्हते. आणि नंतर लग्न झाल्याससुद्धा मी कधी हॉटेललासुद्धा खाल्लं नाही, दहीवडे खाल्ले नव्हते.
चला, पहिलं ताट भरलं स्वामींना.
तर आज दोन तीन दिवस मला खूप अशी इच्छा होत होती दहीवड्याची, पण लागोपाठ उपवास येत होते, चतुर्थी, एकादशी, गुरुवार, सोमवार असे उपवास येत होते.
देवाला दाखवा चला.
मग मी काल ठरवलंच की आज करायचेच.
खुर्ची घे ना.
मग मी केले दहीवडे, खूप छान झाले होते, पहिल्यांदाच बनवले पण मस्त झाले होते.
कसं झालंय? कसं झालंय?
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
कसं मुक्ता, कसं आहे?
तर बाय.